नमस्कार, मी यश धावडे. सौंदर्य महाराष्ट्राचे या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. सर्वांना सप्रेम जय महाराष्ट्र, जय शिवराय. माझा गाव पांगरी आणि सर्वत्र शिमगोत्सवाला सुरुवात झालेली असताना आजचा पहिला दिवस होळी आणि होळी या दिवशी आमच्या गावामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यातलं शेवटचं गाव पांगरी खुर्द, त्या गावामध्ये कशा पद्धतीने होळीचा उत्सव साजरा केला जातो हे आपल्याला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तरी आई विठ्ठलदेवीचरणी वंदन करून आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे सर्व अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. यावर्षी होळी बघितलेली होती आमच्या गावचे सुरेश लाड यांच्या घराच्या मागे आणि होळी तोडण्यापूर्वी पूजा केली जाते. पूजा चालू आहे होळीची, सर्वजण आनंदात आहेत. आमचं हे छोटंसं गाव पांगरी खुर्द आणि या पांगरी खुर्द गावामध्ये खूप आनंदात हा उत्सव साजरा केला जातो. 4-5 दिवसाचाच उत्सव असतो, मर्यादित उत्सव असतो, पण उत्साह खूप मोठा असतो. तुम्ही बघू शकता की सर्व लोक इथे जमलेले आहेत. चहासुद्धा आमच्या गावचे अशोक लाड पुरवत आहेत. अशा वेळेला गावकऱ्यांची सेवा करणं हे भाग्य प्रत्येक गावकऱ्याला मिळत असतं. यावर्षी हे भाग्य त्यांना मिळालं आहे. कोकणामधला प्रत्येक चाकरमणी मुंबई किंवा इतर कोणत्याही कामाच्या ठिकाणाहून या गावी येत असतो. प्रत्येकाच्या घरी देव येत असतो. हे आमचं कोकणकरांचं खूप मोठं भाग्य आहे. परशुरामाने एका बाणातून निर्माण केलेली ही पवित्र भूमी कोकण आणि या कोकण भूमीमध्ये आमचा जन्म झाला, हे आमचं परम भाग्य आहे. आणि आई विठ्ठल देवीच्या कृपेने आम्हाला काहीच कुठच्याच गोष्टीची कमी नाही आहे आणि अशीच कृपा दृष्टी तिची राहो हीच तिच्या चरणी प्रार्थना. तुम्ही जर जवळपास असाल तर नक्की आमच्या विठ्ठल देवीचं दर्शन घेण्यासाठी या. तुमची प्रत्येक मनोकामना पूर्ण होईल याची खात्री मी तुम्हाला देतो. नवसाला पावणारं भक्त वत्सल ग्रामदैवत असणारं हे आमचं गाव. आई विठ्ठल देवीचरणी आणि गांगोरवरनाथाचरणी पुन्हा एकदा वंदन करतो. होळी तोडून सगळं गावकरी कशा पद्धतीने ही होळी नेताना आपल्याला दिसतोय. प्रत्येक जण उत्साहात आहे आणि प्रत्येक जण त्या त्या परीने ही होळी नेण्यासाठी उत्साहाने तयार आहे. उत्साहाने ही सगळी कामं चालू आहेत. आता सध्या तरी हा गाव रिकामी दिसतोय, पण येणाऱ्या 1-2 दिवसामध्ये प्रत्येक घरामध्ये माणसं आलेली असतील आणि हा गाव पूर्ण भरलेला असेल. त्यावेळेचा उत्साह वेगळा असेल.
आता ही होळी मंदिराच्या ठिकाणीच आमचा मांड आहे. गाव छोटा असल्यामुळे आणि पुनर्वसन झालेलं असल्यामुळे आम्हाला जागा पुरेशी अशी भेटली नाही आहे. त्याच्यामुळे मंदिराच्या शेजारी असलेला मांड आणि त्या मांडाच्या ठिकाणी आता ही होळी उत्साहामध्ये नेली जाते. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर असं हे गाव आहे. आणि या गावामध्ये
आस्ते आस्ते जाऊ दे.
माझं एक मोठं भाग्य, ज्या वेळेला पालखी मांडावरून निघते त्यावेळेला माझ्या घराच्या समोरून ती निघते. त्याच्यामुळे रोज ज्या वेळेला मांडावरून पालखी निघते त्यावेळेला मला दर्शन घेण्याचं आणि माझ्या घरच्यांनासुद्धा दर्शन घेण्याचं मोठं भाग्य लाभतं. पहिलं दर्शन मांडावरून बाहेर पडल्यानंतर आमच्या बाजूची आणि आमचं जे घर आहे त्यांना मिळतं. आई विठ्ठल देवीचा हा खूप मोठा आशीर्वाद आहे आमच्यावरती. मांडावरती ही होळी येऊन पोचली आहे. मी आणि लाडकाका मी मंदिरामध्ये व पालखीला पॉलिश करत असल्यामुळे हा व्हिडिओ नीटसा मला काढता आलेला नाही आहे. म्हणजे मांडावरती जाऊन हा व्हिडिओ होळी उभी करतानाचा मी काढलेला नाही आहे. तरीसुद्धा एक छोटासा व्हिडिओ होळी कशा पद्धतीने उभी केली जाते हा छोटासा आणि साधा व्हिडिओ माझ्या पद्धतीने मी वरती आपल्याला रत्नागिरी आणि कोल्हापूर या दोन्ही जिल्ह्यांना जोडणारा अणुस्कुरा घाट दिसतोय वरती आणि त्याच्या पायथ्याला आमचं गाव आहे. सह्याद्रीच्या कुशीमध्ये वसलेलं, परशुरामाच्या कोकण या पवित्र भूमीमध्ये वसलेलं हे छोटंसं आणि सुंदर असं गाव तुम्ही बघण्यासाठी नक्की याल. अशा पद्धतीने या गावामध्ये होळी उभी केली जाते आणि असाच खूप मोठा उत्साह असतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. आई विठ्ठल देवीच्या दर्शनासाठी या दिवसापासूनचे इतर पूर्ण सगळे दिवस जोपर्यंत आमचा शिमगा चालू असतो तोपर्यंत प्रत्येक दिवसाची एक छोटी छोटी व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचेल याची काळजी मी घेईन. तोपर्यंत अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. सर्वांना जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय शिवराय.